ए, कुणाच्या बापाची पेत नाही, माझ्या बापाची पेतो.
अरे बाबा, तू तुझ्याच बापाची पेतो, पण कशाला पेतो?
I am in pain सांगते, I am in pain.
घ्या, लागला आता ह्यो इंग्लिश मध्ये बोलाय.
काय म्हणतोय? पेन पाहिजे? पाटील, पेन नाही मागत तो, त्याला त्रास होतोय, त्रास, कळतंय का?
अरे, हे प्यालय देशी, बोलतय इंग्लिश, आता ते आम्हाला कसं कळणार सगळं?
ए, त्याला विचार कसला पेन झालाय ते.
पेन अडचण रे. तुझ्या अडचण काय ते तरी सांग आम्हाला.
Last night I want to see the movie Kantara.
शब्बास, काहीच कळलं नाही, मराठीत सांग.
अरे, काल रात्री मी kantara पिक्चर बघायला गेलतो.
शब्बास, हे कळलं.
तू बी तू बी म्हणजे तुम्ही बी गेला होता का?